उत्तर प्रदेशातल्या अमेठी आणि रायबरेली या लोकसभा मतदारसंघांमध्ये congress च्या उमेदवारीवरून जो काही गदारोळ उडाला तो आता सगळ्यांना माहिती आहे. robertvadra आणि priyankagandhi या दोघांनाही या निवडणुकीत उमेदवारी न देऊन congress च्या सर्वेसर्वा soniagandhi आणि त्यांचे चिरंजीव राहुल यांनी मुलीला आणि जावयाला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. पण हे प्रकरण आता इथं थांबणार नाही. congress मधल्या उभ्या फुटीच्या दिशेने एकूण पक्ष प्रवास करतोय असं काहीसं चित्र या निमित्ताने आता समोर येत आहे. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आमच्या आजच्या ब्लॉगचं शीर्षक वाचून गोंधळून जाल की यांची औकात काय, तर कोणाची औकात काढायची मला गरज नाही किंवा तसा माझा प्रयत्नही नाही. पण congress च्या सर्वेसर्वा soniagandhi आणि त्यांचे चिरंजीव राहुल यांनी Priyanka Gandhi Vadra आणि robertvadra यांचीच औकात पक्षात काय आहे ते दाखवून दिले, म्हणूनच आजचा विषय आम्ही थोडासा मांडायचा प्रयत्न करतोय. अमेठी आणि रायबरेलीमध्ये कोण लढणार congress कडून याच्याविषयी कमालीची उत्सुकता होती आणि जसजसं मतदार म्हणजे उमेदवारी अर्ज भरायची वेळ जवळ आली तसतसं मग राहुल यांचं नाव पुढे आलं आणि राहुल अमेठी किंवा रायबरेली कुठून लढणार याविषयी उत्सुकता सुरू झाली. पण तत्पूर्वीच गांधी घराण्याचे जे जामात आहेत robertvadra यांनी अमेठीमधून निवडणूक लढवायची तयारी दाखवली. त्यांनी अमेठीमध्ये काही शक्ती प्रदर्शनही करून बघितलं, परंतु सासूबाई असलेल्या soniagandhi आणि त्यांचे मेहुणे, वड्रांचे मेहुणे राहुल यांनी मात्र आपल्या बहिणीला आणि जावयाला कुठल्याही स्वरूपाची काय दाद लागू दिली नाही. रायबरेलीमध्ये स्वतः rahulgandhi उभे आहेत आणि अमेठीमध्ये klsharma म्हणजे किशनलाल शर्मा नावाचे एक गांधी घराण्याचे म्हणजे सोनिया गांधींचे विश्वासू एका उमेदवाराला यावेळेला तिथे उमेदवारी दिली गेलेली आहे. म्हणजे आपण सहज म्हणतो की यांना वगळून त्यांना दिलं, तर तसं नाही. हे किशनलाल शर्मा कोण, म्हणजे ज्या दिवशी त्यांना ही उमेदवारी जाहीर केली तर त्या दिवशी जे सगळे पेपर तुम्ही दुसऱ्या दिवशी जे काढून बघा किंवा बातम्या बघा तर ते गांधी घराण्याचे विश्वासू या पलीकडे त्यांची कुठलीही माहिती तुम्हाला तशी मिळणार नाही. आता सोनिया गांधींचे विश्वासू नसलेल्या कोणाला उमेदवारी पक्षात मिळणार आहे का, हा आधी पहिला मुळात प्रश्न आहे. त्यामुळे त्यांचे विश्वासू अशी माहिती द्यायची खरं तर गरजच नव्हती. हे किशनलाल शर्मा खरं तर पंजाबातले, ते सतीश शर्मा यांच्या खरं तर खूप जवळचे होते आणि सतीश शर्मांमुळे ते राजीव गांधींच्या जवळ गेले. मग पुढे ते इतके जवळ गेले की राहुल गा राजीव गांधींच्या पश्चात म्हणजे जोपर्यंत सतीश शर्मा अमेठीमध्ये कार्यरत होते तोपर्यंत ते त्यांचे अगदी विश्वासू, आणि पुढे ते इतके विश्वासू झाले की अमेठी असेल किंवा रायबरेली असेल तर या दोनही ठिकाणी मुळात कुठली विकास कामं झाली हे बघावं लागेल. तसं काही झाल्याचा इतिहास आपल्याला माहिती नाही, परंतु त्यातल्या त्यात जे काही झालं तर ते सगळे म्हणजे तिथे रस्ते करायचे असतील तर कॉन्ट्रॅक्टर कोण हवा, तर हे किशनलाल शर्मा ठरवायचे, ते सोनिया गांधी यांना सांगायचे आणि मग ते काम व्हायचं. त्यामुळे असं सोनिया गांधींचे खऱ्या अर्थानं हस्तक विश्वस्त वगैरे वगैरे सगळं जे काही आहे ते हे किशनलाल शर्मा. अमेठीबाबत कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्या संदर्भामध्ये सोनिया गांधी या किशनलाल शर्मांशी चर्चा करायच्या, ही वस्तुस्थिती आहे. तर अशा माणसाला यावेळेला अमेठीतून उमेदवारी दिली गेलेली आहे. मग वस्तुतः खरं तर ठीक आहे, म्हणजे ग्राउंडवर काम करणाऱ्या माणसाला त्यांनी हे उमेदवारी दिली, ह्यात चूक काय आहे? वरकरणी अशी काहीच चूक नाही, परंतु या किशनलाल शर्मा यांनी अमेठीमध्ये congress अंतर्गतच इतके शत्रू गांधी कुटुंबालाही निर्माण करून ठेवलेले आहेत, त्यामुळे अशा उमेदवाराला उमेदवारी देऊन साधलं काय हा मुळात प्रश्न आहे. त्यामुळे त्या अमेठीमध्ये या किशनलाल शर्मांना हरवण्यासाठी भाजपला खरं तर काहीच करायची गरज नाही. या किशनलाल शर्मांचा विरोधी असलेला पक्षांतर्गतच गट आता उसळी घेऊन वर आलेला आहे, त्यामुळे तिथे निकाल काय लागणार हे मुळात स्पष्ट आहे. पण हाही मुद्दा आपण थोडा बाजूला ठेवू. robertvadra ते तर गांधी कुटुंबाचे जावईच आहेत, मग त्यांना तिकीट दिलं गेलं नाही. रायबरेलीमध्ये priyankagandhi यांनाही तिकीट दिलं गेलं नाही. म्हणजे या किशनलाल शर्मांपेक्षा सुद्धा हे गये गुजरे आहेत का, हा खरा तर प्रश्न आहे. आणि इथे भावा बहिणीतला संघर्ष पक्षांतर्गत नेतृत्वाचा जो आहे तो मुद्दा बरोबर इथे येतो. प्रियांका गांधींचं नेतृत्व जर काँग्रेसमध्ये प्रस्थापित होत गेलं म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली साधारणपणे जरी काँग्रेसला धुगधुगी आली तरी सुद्धा ती राहुल गांधीसाठी धोक्याची घंटा असेल. म्हणूनच मायलेक आपल्या बहिणीला म्हणजे priyankagandhi आणि रॉबर्ट वद्रांना पक्षाच्या राजकारणापासून किंवा नेतृत्वापासून दूर ठेवतायत अशी तक्रार गेली दोन तीन वर्ष चार वर्ष ही पक्षात होतेच आहे. या प्रियांकांचे एक विश्वासू प्रमोद कृष्णन ज्या पद्धतीनं ते मुलाखती देतात ते लक्षात घेतलं तरी सुद्धा बहीण भावामधला हा संघर्ष लपून राहिलेला नाही. आणि म्हणूनच दिल्लीच्या वर्तुळामध्ये आता चर्चा जोरात सुरू आहे की लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर म्हणजे त्याचा निकाल आल्यानंतर काँग्रेसची धुळदाण उडेल असं जे मानलं जातंय ते झाल्यानंतर congress मध्ये प्रियांकांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावरती पुन्हा एकदा फूट पडेल आणि ती फूट ही खरं तर congress ला परवडणारी नाही. म्हणजे तिथे खरं तर एंडमार्क असेल, rahulgandhi ंच्या नेतृत्वाला फुली बसेल. आत्ता एक अशी चर्चा मी दिल्लीत ऐकली की हे निवडणुका झाल्यानंतर म्हणजे चार जून नंतर rahulgandhi तीन चार महिने युरोपात फिरण्यासाठी जाणार आहेत. म्हणजे ते फिरायला जाणं हे खरं तर आपल्या देशहिताला मारकच असतं, पण ते फिरायला जाणार आहेत. आणि चर्चा आता अशीही सुरू झालेली आहे की कदाचित मायलेक देश सोडून इटलीत स्थायिक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुर्तास तरी अमेठीच्या आणि रायबरेलीच्या उमेदवारीवरून पक्षात प्रियांका आणि वड्रा यांची औकात काय आहे हे मायलेकांनी दाखवून दिलंय. आमचं त्यात काहीही म्हणणं नाही आहे. उमेदवारी त्यांना मिळालेली नाही, पण त्यांच्यासार त्यांच्यापेक्षा सुद्धा एका गयागुजऱ्या माणसाला उमेदवारी देऊन congress ने साधलं काय हा मात्र प्रश्न आहेच. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.